नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट समजून घ्या की ठाकरे बंधूंचं हे नकली राजकारण आज तुमच्या समोर मी उघडच पाडतो सगळं. हे दोन्ही बंधू राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांची दोन पोरं कुठल्या शाळेत गेली? English medium. Marathi medium मध्ये गेली का? नाही, तेवढं तर नाहीच. त्या शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. मुंबई स्कॉटिश शाळेचं नाव नाही, शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. अरे स्वतःच्या शाळेचं नाव बदलता नाही आलं तुम्हाला, मराठी माणसाची अस्मिता काय वाचवायला निघालात? आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आठवत असेल की आदित्य ठाकरे पहिल्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीसाठी उभे होते, होते की नव्हते? कुठलं उभे होते? वरळीमध्ये. वरळीमध्ये अख्ख्या वरळीमध्ये बॅनर लागले होते. काय बॅनर लागले होते? काय बॅनर लागले होते? तिकडनं बोललं कोणतरी, काय बॅनर? केम छो वरळी. आता माझी मराठी कच्ची असेल, मला मराठी नीट नाही, मी मराठीचा ठेकेदार नाही, पण केम छो हा मराठी शब्द तर नाहीये. कुठला शब्द आहे? गुजराती. अरे हेच तर इतके वर्ष गुजरात्यांना शिव्या देत होते की गुजराती आपले प्रकल्प चोरतात, इंडस्ट्री चोरतात, बिझनेसेस चोरतात. संजय राऊत तर म्हटले गुजरातनी एक वादळ पण चोरलं. आता जर तुम्ही गुजरात्यांच्या चोरीबद्दल इतके बोलताय तर मग केम छो वरळीचे बॅनर्स का लावले? कारण तेव्हा तुम्हाला गुजराती लोकांची मतं हवी होती. त्याच्याच नंतर प्रशांत किशोर नावाचे एक बिहारचे व्यक्ती आहेत जे आदित्य ठाकरेंचे पॉलिटिकल ऍडवायझर होते. त्यांनी आदित्य ठाकरेंना सांगितलं की इकडे तमिळ भाषिक लोक खूप खूप आहेत, तुम्ही लुंगी घालून स्टेजवरती जा. आपण सगळ्यांनी तो फोटो बघितला, आदित्य भाऊ लुंगी घालून स्टेजवरती आले कारण तमिळ भाषिक मतं मिळवायची होती. आता ह्यांच्याच आजोबांचा नारा होता की लुंगी भगाव पुंगी बजाव, आणि ह्यांचाच नातू लुंगी घालून स्टेजवरती येतो, तर किसकी पुंगी बजानी और किसको भगाने का? ज्या माणसाने सांगितलं लुंगी भगाव लुंगी भगाव पुंगी बजाव, त्याचाच नातू स्टेजवरती लुंगी घालून येतो. का? कारण त्याला तमिळ माणसाची मतं हवी. त्याचाच नातू केम छो वरळीचे बॅनर लावतो. का? कारण त्यांना गुजराती मतं हवी आहेत. आणि आज त्यांचा पक्ष संपत आलाय म्हणून त्यांनी मराठी माणसाची अस्मिता जागा करण्याचा प्रयत्न केलाय. हे आपण सर्वांनी नीट समजून घेतलं पाहिजे.
दुसऱ्या बाजूला इकडे मला माझ्या तमाम आंबेडकरवादी, शाहू फुले आंबेडकरवादी लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्यापैकी किती लोक हे चैत्यभूमीला सहा डिसेंबरला अभिवादन करायला जातात? हात वर करून दाखवा. सगळे जातात. आता मला सांगा, चैत्यभूमीच्या जस्ट बाहेर शिवाजी पार्क परिसर आहे आणि त्या शिवाजी पार्क वरती राज ठाकरेंचा बंगला आहे. आपण इतके वर्ष अभिवादन करायला जातो, दरवर्षीचा आपला अनुभव आहे की आपले भीम अनुयायी फुले आंबेडकर शाहूवादी हे मोठ्या संख्येने चैत्यभूमीला अभिवादन करायला जातात. म्हणून हेच राज ठाकरेचे लोक आणि त्याचे नातेवाईक स्वतःच्या घराला कुलप, कड्या, खिडक्या बंद करून मोठ्या संख्येने दलित आणि बहुजन लोक त्यांच्या एरियामध्ये येतात, म्हणून माथेरान, महाबळेश्वर, लोणावळ्याला पळून जातात. बरोबर की नाही? आता आपण मराठी नाही होत का? आणि ते जे तिकडे राहतात शिवाजी पार्क परिसरामध्ये, ते कोण राहतात? ते काय परप्रांतीय नाही राहत, गुजराती नाही राहत, बिहारी नाही राहत, युपीची लोक नाही राहत, तमिळची लोक नाही राहत. कोण राहतं? मनुवादी मराठी लोक. आणि आज या मनुवादी मराठी लोक आपल्याला जातीवादी वृत्तीने हिरवतात आणि त्यांना आपली मतं पाहिजे म्हणून आपल्याला मराठी अस्मितेच्या नावाखाली एक करतात. पण ह्यांचा जातीवाद विसरू नका मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा मराठी होते. त्यांना अभिवादन करणारे येणारे इतक्या लाखो करोडोच्या संख्येने येणारी लोक सुद्धा मराठी होती आणि इतक्या मोठ्या संख्येने भीम अनुयायी येतात म्हणून तिकडनं पळून जाणारी जातीवादी लोक सुद्धा मराठी होती, हे आपण विसरू नका. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, मला आपल्या सर्वांना काही गोष्टी आठवण करून द्यायची आहेत. आपल्या सर्वांना खैरलांजी प्रकरण आठवतंय? खैरलांजीमध्ये ज्या बोतमांगे कुटुंबावरती हल्ला झाला होता, अन्याय अत्याचार झाला होता, मॉब लिंचिंग झालं होतं, ते बोतमांगे कुटुंब मराठी होतं. त्यांच्यावरती हल्ला करणारे लोक सुद्धा मराठी होते. भीमा कोरेगावमध्ये ज्या ज्या आपल्या आंबेडकरवाद्यांनी मार खाल्ला आणि त्यांच्यावरती हल्ला झाला ते मराठी होते. त्यांच्यावरती हल्ला करणारे संभाजी भिडेची लोक सुद्धा मराठी होती. आताच नांदेडमध्ये एक केस झाली, सक्षम ताटे, आंतरजातीय विवादात त्याचा मॉब लिंचिंग करण्यात आली. सक्षम ताटे मराठी होता आणि त्याला मारणारी लोक सुद्धा मराठी होती.